पावसाळ्यात पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण परिसर यावर्षी मात्र ऐन उन्हाळ्यातही पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेलाय आणि त्याला कारण ठरलंय Umbrella Fall. Bhandardara धरणातून शेती आणि पिण्यासाठी आवर्तन सोडण्यात आल्याने प्रसिद्ध असा Umbrella Fall प्रवाहित झाला आहे. राज्यात तापमानाचा पारा वाढलेला असताना अम्ब्रेला धबधब्यातून कोसळणारे पांढरे शुभ्र पाणी पर्यटकांना सुखावून जाते. धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची पावले भर उन्हाळ्यातही भंडारदरा परिसराकडे वळत आहेत. राज्याच्या विविध भागातून परिवारासह आलेले लोक अम्ब्रेला फॉलचे मनमोहक दृश्य बघण्यासाठी गर्दी करत आहेत. ऐन उन्हाळ्यात Umbrella Fall प्रवाहित झाल्याने अनेक जण भंडारदरा परिसरात उन्हाळी पर्यटनाचा आनंद घेताना बघायला मिळत आहेत. पुढील 8 ते 10 दिवस पर्यटकांना अम्ब्रेला फॉलचा हा आनंद लुटता येणार आहे.
नमस्कार, मी मालती शरद जगदाळे, मी श्रीरामपूरहून आलेली आहे आणि आमचा ट्रेकिंग परिवार इथे रतनगड ट्रेकला ट्रेक करायला आला होता. आज अगदी उन्हामध्ये आम्ही भाजून निघालो होतो आणि आजच हा Umbrella Fall चालू झाला आणि म्हणता ना की जखमेवर मरम, अगदी तसंच वाटलं. ह्या फॉलचे जे स्प्रिंकल आमच्यावर आले आणि आम्ही इतकं उल्हासित झालो, आमचा सगळा थकवा दूर झाला. 4-5 वर्षानंतर हा जो फॉल सुरू झाला आहे, आज आम्हाला खूपच छान वाटतंय, खूप ऑसम वाटतंय.
खरं तर आज आम्ही रतनगडला ट्रेकसाठी गेलो होतो. उतरताना आम्हाला खूप ऊन जाणवलं तिथे, पण इथं आल्यानंतर असं वाटतंय की सार्थक झालं. आम्ही रतनगड ट्रेक केला आणि इथं येऊन आम्हाला इतका थंडावा मिळाला की आम्ही सगळं तिथं झालेला त्रास विसरून गेलेलो आहे.
Umbrella Fall बघितलं का?
हो, आज ते 5 वर्षांनी सुरू झालेला आहे Umbrella Fall. याच्या आधी बंद होता, पण आज सगळ्यांना इथं यायला मिळतंय. बराच वेळचा आम्ही इथं आनंद घेतोय. आम्ही श्रीरामपूरवरून आलोय, सह्याद्री ट्रेकर्स ग्रुप, आणि ट्रेकिंग करून आम्ही आता इथे येऊन तर खूपच आनंदित झालेलो आहे.
पर्यटकांना काय दिलासा मिळाला ते तर मी नाही सांगू शकत, पण आम्हाला इथे येऊन थोडी मजा आली. थोडंसं थंड वातावरण होतं Umbrella Fall चालू झाल्यामुळे, मग थोडंसं वातावरण पण शांत होतं आणि खास करून आपण तिथे जेव्हा वरती गेलो तिथे जरा जास्तच शांत वातावरण होतं. लोकांनी गर्दी केलेली आहे, पण मजा आली.
असं नेहमी, पण भंडारदराला आज मी पहिल्यांदाच आलेलो आहे. मी पहिले पहिले भंडारदरा कधी आलो नव्हतो, पण मला माहीत पडलं इथं Umbrella Fall म्हणून असा आहे आणि तो पण 4 वर्षांनी उघडला आहे, म्हणून मी खास पाहण्याकरता इकडे आलेलो आहे. आणि असाच दरवर्षी उघडला गेला पाहिजे, हे कायम बंद नाही राहिला पाहिजे. काय बंद राहतो त्याच्यामुळे काय होतं, पर्यटक हिरमुसतात. त्याच्यामुळे चालू राहिला ना तर कंटिन्यू पर्यटक इथं भंडारदराकडे येत राहतात.
सर्वांना नमस्कार, मी ललित शार्दूल, मी गव्हर्नमेंट ITIमध्ये शिक्षक आहे. ॲक्च्युली आम्ही आज नाशिकवरून आलो. आम्ही इतकं उन्हाळ्याने हैराण होतो की आम्ही येताना म्हटलं सरांना, सर मला बोलले की आपण भंडारदरा जाऊ.
आम्ही येताना आम्हाला फक्त Umbrella Fall दिसला. आम्ही एक रील पण बघितली होती आणि आम्ही आलो तर आम्हाला उन्हाळ्यात इतकं सुखद क्षण वाटलं आणि इथे येता आम्हाला इतका गारवा वाटला. मस्तपैकी त्यांची नियोजन आहे इथे, पैकी कुणी असं धांगडधिंगा मस्ती करत नाही आहे आणि त्यात म्हणजे आम्हाला सगळं मस्त वाटलं. इथं पाणी आहे, निसर्ग वातावरण आहे, आम्हाला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे एक प्रकारे उन्हाळ्यात सॅटिस्फाईड वाटलं. फ्रीजचं पाणी पिलं की नुसतं तहान लागते, माठातलं पाणी पिल्यावर आम्हाला तहान भागते, पण इथं आल्यावर आमची तहान भागली उन्हाळ्याची, असं आम्ही म्हणू शकतो. धन्यवाद.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.